माझी पोलिसांना एकच विनंती की कमीत कमी त्या मुलीला न्याय भेटला पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी तपास करावा आणि तिला न्याय मिळवून द्यावा, एवढीच माझी इच्छा आहे. 15 वर्षाच्या मुलीनी दाताला कंटाळून आत्महत्या केलेली, उद्या आणखीन 2 मुली 100% आत्महत्या होतील, त्यावेळेस पोलीस जागे होणार आहेत का?
मी आता उभा आहे आंबेगाव तालुक्यातील चास या गावी. तालुक्यामध्ये निवडणुकीवेळी प्रचारासाठी महाराष्ट्राचे दोन्ही मुख्यमंत्री आले. या प्रचारात अक्षरशः माजी गृहमंत्री यांनीही उडी घेतली आणि प्रत्येक उमेदवाराच्या आणि ह्या सर्व नेत्यांच्या तोंडात एकच शब्द होता की महिला सुरक्षा, आम्ही महिला सुरक्षेसाठी काम करणार. मात्र आंबेगाव तालुक्यामध्ये महिला महिला सुरक्षित आहेत का, हाही प्रश्न निर्माण होतो. आता आंबेगाव तालुक्यातील चास या गावामध्ये आलेलो आहे. 21 नोव्हेंबर रोजी या गावामध्ये एका 10वी शिकणाऱ्या मुलीने आत्महत्या केली होती. तिला आत्महत्या करायला प्रवृत्त केलं होतं असं या मुलीच्या आईवडिलांचं म्हणणं आहे. याबाबत तिने पोलिसात तक्रारही केली आहे. मात्र पोलीस यामध्ये कुठेतरी टाळटाळ करत असल्याची त्यांनी आपल्या वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं. मात्र हे सगळं असलं तरी नक्की घटना काय आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा आणि नक्की घटना काय आहे त्याबद्दल सांगा.
माझे नाव संतोष भानुदास मुटके, चास. माझी मुलगी तनिष्का संतोष मुटके इयत्ता 10वी शिकत होती. तिने 21 नोव्हेंबर रोजी फास लावून आत्महत्या केली. पोलिसात तक्रार झाली, त्यांनी आमचं स्टेटमेंट घेतलं. त्याच्यामध्ये काही संशयित मुलांची नावं घेतली, बाळासाहेब आव्हाड, वैभव आढळ, रोहन गुंजाळ, मुश्ताक शेख ह्या लोकांची आम्ही नावं दिली. पोलिसांनी अजून काही कारवाई केली नाही.
यामध्ये जे काही तुम्ही संशयित आरोपी जे आहेत त्यांची जी नावं दिली, तर ती नावं देण्यामागचं कारण काय होतं नक्की?
ते नावं त्या मोबाईलच्या इंस्टाच्या चॅट ग्रुपमधून आम्हाला तिने भेटले आणि गावात आम्हाला ही घटना झाल्यावर गावातली काही मुलांनी त्यांची नावं सांगितली का ते असे असे त्रास देतो, त्यांच्याकडे व्हिडिओ, अश्लील व्हिडिओ, फोटो या मुलींचे. माझी मुली नाही, अजून काही पण मुली त्याच्यामध्ये आहे अजून, ते होईनच तपासामध्ये निष्पन्न.
नक्कीच एक बाप म्हणून आपल्या मुलीला ब्लॅकमेल केलं जाते किंवा हे जाते, हे जेव्हा बापाला समजलं असेल आणि त्यातून आत्महत्या केली, हे सगळं किती काळजाला लागत असेल तेच त्याला माहिती. आपल्यासोबत या मुलीचा भाऊ आहे, का त्यांनी ही जी आत्महत्या झाली तेव्हा ते पहिल्यांदा पाहिले होते? सांग बाळा.
वेदांत संतोष मुटके.
जेव्हा तुझ्या बहिणीने आत्महत्या केली त्यावेळेस तुला कसं पाहिलं तू? तुला
मी सर्वात पहिलं घरात आलो, दीदीला आवाज दिला, दीदीने काहीच बोलली नाही काही ती. मी वरती गेलो, दारातूनच बघितलं तिने फास लावलेला लागलेला. माझे पप्पा बदामाच्या झाडाखाली बसले होते, त्यांना आवाज दिला, ते आले, ते म्हणले माणसांना बोलव. माणसं आले आणि ते तिथून पुढं.
कुठं पाहिलं फास लावलेलं तिने आणि त्यावेळेस तू कुठं उभा होता?
मी दारात उभं होतो आणि तिथं दार आहे तिथं.
कुठं कुठं उभा होता? तिथं. नक्कीच आपण आता हे पाहूया. हे जे माझ्या मागे जे घर आहे, हे जे घर दुमजली घर आहे, जुनं जे घर असतं दुमजली, तशा पद्धतीचं एक सागवानावर केलेलं लाकडी दुमजली घर आहे आणि वरच्याच बाजूला या ठिकाणी त्या मुलीने आत्महत्या केली होती. तसं पाहायला गेलं तर हे जे जुनं घर आहे, सर्वसामान्य कुटुंबातलं ही मुलगी होती, कष्टकरी समाजाच्या शेतकरी कुटुंबातली ही मुलगी होती. आणि ज्या ठिकाणी फास घेतला तर माझ्या पाठीमागं पाहू शकता की या ठिकाणी रस्ता आहे. ज्यावेळेस त्या मुलीने फास लावून घेतला त्यावेळेस रस्त्यावरून ती मुलगी थेट वरती दिसत होती. असं काय झालं होतं की अशी काय वेळ आली होती की तिला एवढ्या समाजासमोर रस्त्यावरून दिसन अशा ठिकाणी फाशी घेऊशी वाटली. आपण त्या मुलीची आई आपल्यासोबत आहे. ताई, तुमचं नाव सांगा.
मी सौ कविता संतोष मुटके, मुलीची आई.
तुम्ही ज्यावेळेस ही घटना घडली का त्यानंतर तिला तिथपर्यंत आत्महत्येहून प्रवृत्त करतपर्यंत असं काय घडलं असेल, त्याच्यात काय तुम्हाला समजलं नंतर?
मला काय त्या मुलांची नावे समजली. मला इतकंच म्हणायचं आहे की त्या मुलांना शिक्षा व्हावी.
शिक्षा व्हावी.
हां.
नक्कीच ते पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. तुम्ही पोलीस स्टेशनला गेले होते का?
हो.
मग तिथं तक्रार घेतली का तुमची काय?
घेतली त्यांनी तक्रार, पण आजपर्यंत काही रिझल्ट नाही दिला आहे त्यांनी.
म्हणजे आणि हे सगळं जरी झालं तरी जी तुम्ही नावं सांगितली संशयित आरोपीची, ती आज गावामध्ये आहेत का, का ती फरारी झालीत, काय सांगा त्याच्यात?
नाही नाही, राजरोज फिरतात.
ते राजरोसपणे फिरतात.
मुलीचे वडील काय म्हणतात आपण ते ऐकून घेऊ. काय काय गावामध्ये दिसतात का ती मुलं आरोपी आहेत?
हो, ती मुलं इथे राजरोज फिरतात आणि काही मुलांच्या तोंडून ऐकू आलं का ते जो मुख्य आरोपी आहे तो बाळासाहेब आवडतो, तो म्हणतो माझं काही कोणी वाकडं केलं आहे आणि माझं कोण काही करू शकणार मी.
तरी जे काही व्हिडिओ काय हे केले त्यांनी ब्लॅकमेल केलं, तर आत्ता सध्याची या ठिकाणची परिस्थिती काय?
आता पुरावा आमच्याकडे नाही असं काही नाही खास असं, म्हणजे हे पोलीसचे मागतात का तुमच्या काय पुरावा आहे काय पुरावा, आमच्याकडे असं काय पुरावा नाही. पण त्या मुलीच्या माझ्या मुलीच्या मैत्रिणी सांगतात का त्यांच्याकडं काही व्हिडिओ आहे, काही फोटोज आहे, म्हणून ते ब्लॅकमेल करत होते. आणि त्या मुलाच्या पाठीमागं गावठी कट्टा पण सापडला होता. ते कोयत्याची बंदुकीची भाषा करतात ती मुलं.
त्याच्यावर तुम्ही आज सांगितलं का ते कुठेतरी त्याचं चॅटिंगही सापडलेलं आहे, तर काय त्याच्या चॅटिंगमध्ये होतं, ह्या सगळ्या धमक्या त्याच्यामध्ये दिल्या होत्या का, काय सांगा? आणि ते चॅटिंग तुम्ही महत्त्वाचं म्हणजे पुरावे म्हणून पोलिसांना दिलेत का?
ते चॅटिंग हो.
तर आणि त्याचबरोबर दिले असतील तर ह्या सगळ्या आरोपींना पोलिसांनी का बोलून घेतलं नाही, काय सांगा?
चॅटिंग सर्व पोलिसांना ते इन्स्टाचे होते ना, त्यांनीच ते वह्या पुस्तकं नेलेत ना, ते सर्व त्यांनी चॅटिंग बिटिंग ओपन करून ते ते म्हणले आम्ही हे करून तपास करून पुढील कारवाई करतो, पण अजून तर काही कारवाई झाली नाही अजून.
कारवाई झाली नाही अजून.
घटना घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी पोलीस घटनास्थळी आले होते. दुसऱ्या दिवशी त्यांनी माझ्या मुलीच्या सर्व वह्या पुस्तकं जे काय होतं ना ते गोण भरून घेऊन गेले. म्हणजे आम्ही तपास झाल्यावर पुन्हा रिटर्न करतो. त्यात माझ्या मुलाची पण काही पुस्तकं वह्या मी ती त्याची मागणी केली असता म्हणजे ते 2 दिवसांनी देतो. 3-4 टाईम गेलो, त्याच्यात फक्त 5 ब्लँक वह्या, म्हणजे कोऱ्या वह्या 5 वह्या दिल्या मला आणि बाकीचे म्हणले ते गाळ झाले, कचरावाल्याने घेऊन गेले. आणि आज पुन्हा फोन केला आमच्या मेवण्यांना का ती पुस्तकं घेऊन जावा. माझी गाववाल्यांना एकच विनंती आहे का हायस्कूलच्या रोडवर ज्या ह्या झोपड्या ह्या लोकांच्या, ह्या लोकांच्या झोपड्या इथून हटवाव्या, त्यांना स्थलांतरित करण्यात यावे, म्हणजे बाकीच्या मुलांना शाळेत येता येता जाता भीती नाही वाटणार.
तसं पाहायला गेलं तर मी जेव्हा चासगावामध्ये आलो तेव्हा या ठिकाणी आल्यानंतर एक मोठा फ्लेक्स लागला होता आणि त्या फ्लेक्समध्ये वैष्णवी बारवे ही एक मुलगी आहे, ती पायलट झाली होती. हे पाहिल्यानंतर कुठंतरी असं एक अभिमान वाटतो मुलीचा बाप असल्याचं, मात्र हे सगळं पाहिल्यानंतर कुठंतरी या गोष्टीची भीती पण वाटते. सोबत या गावच्या सामाजिक कार्यकर्ता आणि पत्रकार स्नेहा बारवे आहेत. त्यांनी या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा असेल किंवा याबाबत जे काही आरोपींना शिक्षा व्हावी त्याची चौकशी याबाबत पाठपुरावा केला. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या नक्की आता सध्याची परिस्थिती काय आहे, कशा पद्धतीने याच्यामध्ये पोलीस तपास करत आहे, काय सांगा?
अगदीच आम्ही आत्ता एक 10-15 मिनटापूर्वीच घोडेगाव पोलीस स्टेशनमधून आलो आहे आणि घोडेगाव पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिले की मी कालच्या बाईटमध्ये पण सांगितलं होतं की 2 दिवसाचा अल्टिमेटम असेल, जर तुम्ही दोषींवर कारवाई केली नाही किंवा गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही 2 दिवसात आंदोलन करू. म्हणजे आम्ही परवाच आमच्या गावातील सगळे ग्रामस्थ महिला आम्ही आंदोलन करणार आहे. आणि आमची मुळातच मागणी अशी आहे, ही अल्पवयीन मुलगी तर गेलीच आहे, गावात अशा असंख्य मुली आहेत की त्या ह्या दलदलीमध्ये अडकलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की शाळेच्या बरोबर खालच्या साईडला त्या तिथे काही 2-3 कुटुंब राहत आहेत. त्या कुटुंबातील मुलं प्रत्येक मुलीला, शाळेत येणाऱ्या जाणाऱ्या मुलीला त्रास देत आहेत आणि अशा अनेक घटना घडल्यात. दुसरी काल एक महिला होती, तिनेही सांगितलं की तिच्या मुलीने महिना झाला आहे शाळा सोडली आहे. ती बोलते की मला दुसरे कुठं पण हॉस्टेलला टाक, पण मी ह्या शाळेत जाणार नाही. त्याच्यानंतर लगेचच दुसरी घटना आपण ऐकली तर एक मुलगी आहे, तिने पण काल बाईट दिली आहे सानवी म्हणून. तिने हे सांगितलंय की मला आज शाळा सुटण्याच्या टायमिंगला एका मुलाने येऊन सांगितलं की कुठेही तोंड उघडू नको, नाहीतर आम्ही तुला बघून.
म्हणजे ही घटना आज घडलेली आहे.
हो, आज 3 डिसेंबर, आज सकाळी ती मुलगी शाळेत गेली काल बाईट दिल्यानंतर आणि त्याच्यानंतर आज तिला एका शाळेतल्याच मुलाकडे त्यांनी निरोप ठेवला होता त्या.
आज का तर फक्त तिचं कुटुंब हे पोलिसांकडे तपास व्हावा म्हणून वारंवार दाद मागते म्हणून ती धमकी देण्यात आली का असं वाटतंय तुम्हाला?
हो, कारण त्या मुलीला सगळं माहिती आहे की जिने आत्महत्या केली तिचे सगळे व्हिडिओ, फोटोज त्या मुलांच्या मोबाईलमध्ये, ती 4 जी नावं घेतली आपण त्याच्यामध्ये, तर त्या मुलांकडे ते व्हिडिओ आहेत, फोटो आहेत, त्याच्यामुळे मग तिच्यावर दबाव टाकतायत की तू कुठेही तोंड खोलू नको, नाहीतर आम्ही तुला बघून घेऊ म्हणून.
हे सगळं झालं तर पोलिसांचा जो तपास चालला आहे तो योग्य दिशेने चालला आहे का? योग्य.
तिथे दाद मागण्यासाठी. पण मी आज जेव्हा गेले तेव्हा ते सांगतायत की आम्ही योग्य योग्य दिशेने जाऊ, आम्ही कारवाई करू, आम्ही अजून तपास करतोय. पण आज 13 दिवस झालेत, 13 दिवस तपासाला लागतो का? किंवा ठीक आहे आपण असंही म्हणू, पण त्यांनी गावात चौकशी केली आहे, शाळेत गेलेत, त्या मुलांची हिस्ट्री काढली आहे.
त्याच्यामध्ये मुलीच्या वडिलांनी सांगितले की त्या पुरावे असे चॅटसुद्धा त्यांना देण्यात आलेले आहेत आणि काही वह्या पुस्तकही जमा केले त्याच्यामध्ये, का ज्याच्यामध्ये त्यांना दोषी धरण्याइतपत काहीतरी आहे त्याच्यामध्ये किंवा तो तपासाचा भाग होऊ शकतो.
हो, तपासाचा भाग तो होऊ शकतो आणि लिटरली ती चॅट मी सुद्धा बघितली. त्या चॅटमध्ये त्या मुलांनी धमकीसुद्धा दिलेली की आम्ही बंदूकने गोळ्या घालू, आम्ही चाकू घेऊन येऊ, आम्ही कोयता घेऊन येऊ, अशा प्रकारचं त्या चॅटमध्ये पण आहे. परंतु जर अशा मुलांना आत्ताच आवर घातला नाही तर उद्याच्या काळात आमच्या चासगावातल्या मुली बाहेर पडणंसुद्धा मुश्किल होईल.
नक्कीच या सगळ्यातून नक्की ह्या कुटुंबाची मागणी काय आहे, प्रशासनाकडे काय मागणी, आपण त्याच्या वडिलांकडून तुमची प्रशासनाकडे आता मागणी काय आहे नक्की?
माझी एकच मागणी आहे का माझी मुलगी आता गेली ती पुन्हा येणार नाही, पण भविष्यात ह्या गावातील मुलींवर अशी परिस्थिती पुन्हा ओढवू नये आणि जे संशयित गुन्हेगार आहेत त्यांना कडक शिक्षा व्हावी.
हे जी काही मुलीने आत्महत्या केली त्यांचं कुटुंब आता आपल्यासोबत होतं. या सर्व कुटुंबाचं असं म्हणणं आहे की पोलिसांनी यामध्ये व्यवस्थित तपास करून आरोपीला तात्काळ अटक करावी आणि त्या निमित्ताने कुठंतरी माझ्या मुलीला न्याय मिळू शकतो. अमोल जाधव, Pune superfast.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.